तर नमस्कार मित्रांनो, आता आलेलो आहे फॅन बसवायला घनसोलीमध्ये. घनसोलीमध्ये आलेलो आहे. तर फॅन आहे बजाजचा, बघू शकता बजाजचा फॅन आहे. तर आता मी स्टार्टिंगला ह्याचं पानं वगैरे फिटिंग केली. तर आता पहिलं मी हे लावून घेणार पाईप याचा पंख्याचा. मग त्याच्यानंतर हे पहिला हे टाकणार, उलटा उलटा टाकून घेणार, असा असा टाकून तो एक एक परत नंतर फिटिंग करणार. पहिला फक्त पाईप लावणार, नंतर मग फॅन अडकवून देणार. म्हणजे बघा इथं या पाईप टाकून घेणार पहिला, सगळ्यात पहिला पाईपमधनं परत वायर काढणार, वायर काढून मग नंतर आपलं पुढची प्रोसिजर राहणार आहे. तर आता हे पंखा बसवायचा, मी मॅक्झिमम किती चार्जेस घ्यायला हवं? आता कोण 200 घेते, कोण 150 घेते, कोण 100 घेते. तिन्हीपैकी एक अमाऊंट कुठली घेतली असेल मी तुम्ही सांगा. कारण की बघा आपल्याला काम आलं आहे तर काम सोडायचं नाही. बघूया तुम्ही किती हुशार आहे. मी तर नाही सांगणार, तुम्ही कमेंट करा, मग मी तुम्हाला सांगेल की बाबा हा तर पंखा बसवायला मी एवढे पैसे घेतले, येस या नो. मग मी तुम्हाला त्याचं उत्तर देईल येस म्हणून, बरोबर आहे. ओके, तर आता हे मोठा पानाचा, आता मी तर पानं वगैरे फिटिंग केले, पण आता इथं मेन मला गरज आहे फक्त उभं राहण्याची. की उभं राहायचं म्हणलं की स्टूल लागणार, ते स्टूल नाही, ते स्टूल आणण्यासाठी गेलेत. आता सगळं सामान तर तेच अरेंज करतात, फक्त आपल्याला काय फिटिंग करायचं, वायर जॉईन करून ते चालू करणार. तर फॅन चालू झाला की मग आपलं पैसे लगेच घ्यायचं, लगेच कंटिन्यू. येऊन फक्त 10 मिनटं झाले, ते 10 मिनटामध्ये मी 10 मिनटाच्या आतमध्ये त्याची पानं वगैरे लावून बॉक्स ओपन करून सगळं काय मी पंखा रेडी केला. मग आता त्याचं आता फक्त दांडी लावायची. दांडी लावणार म्हणजे हे पंख्याचं हुक आहे. तर स्टार्टिंगला मी हे हुक लावणार आहे. आता तुम्हाला हुक लावायचं म्हणलं तर याला हे लब्बर कटिंग करून ठेवतो, म्हणजे याच्यामध्ये हे आहे लब्बर जॉईन करून ठेवणार होता. तर मग हे होईल सगळ्यात पहिला हे लावणार, हा पाईप लावणार. ओके, बघत राहा पुढे व्हिडिओ. व्हिडिओ जर आवडला असेल लाईक आणि शेअर करायला विसरू नका बरं का. आणि आन्सर आता तिन्हीपैकी मी काय अमाऊंट घेणार तुम्ही नक्कीच मला कमेंटमध्ये कळवा, म्हणजे मी तुम्हाला त्याचं उत्तर देईन, हो बरोबर आहे, नाहीला नाही, नाही तर मग रिप्लाय देणार नाही. चुकीचं अमाऊंट असेल तुम्ही सांगितलं असेल तर मग मी त्याला रिप्लाय देणार नाही. ओके, मग समजून जाऊ. आपल्याला फिटिंगसाठी लागणारं साहित्य बघा काय काय आहे. टेस्टर, पकड,
यूट्यूब चॅनल आहे,
पाना, आणि हे तर फॅनसोबत सामान आलेलंच आहे. आणि हा कटर घेतलेला मी, जेणेकरून मला एमर्जन्सी जास्त मला जर वाटलं ह्याने नाही कटिंग करायचं तर मी ह्या कटरनं कटिंग करतो.
तर मित्रांनो, आपला फॅन फिटिंग करून झालेला आहे. तर आता फॅन फिटिंग झालेला बघू शकता. हा बघा पंख, हे बघा. आणि त्याच्यामध्ये मेन लगेच ह्याचं इंडिकेटरचं बटन आहे, ते दोन तुकडं झालं, एकदम हलक्या क्वालिटीचं वापरलं. फक्त एकच वेळा फिरवली दोन तुकडं अटक करणार. आता याला फेविक्विकनं चिपकून थोडंसं यांचं काम चालू होतं कसं तरी. तर मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका बरं का, आणि चॅनलला सबस्क्राईब करा.